विसरवाडी बाजारपेठेत कडकडीत बंद. जय वळवी यांच्या हत्येच्या निषेधार्थ ग्रामस्थांचा निषेध. नंदुरबार येथे सोळा सप्टेंबर रोजी झालेल्या जय वळवी यांच्या हत्येच्या निषेधार्थ विसरवाडी गावातील संपूर्ण बाजारपेठ आज कडकडीत बंद पाळण्यात आली. जयदादा वळवी मित्रपरिवाराच्या आवाहनाला प्रतिसाद देत गावातील सर्व दुकानं, आस्थापनं आणि व्यवहार पूर्णतः ठप्प राहिलेत. अत्यावश्यक सेवांना मात्र मुभा देण्यात आली होती. सकाळपासूनच गावात शुकशुकाटाचे वातावरण होते. बंद यशस्वी व शिस्तबद्ध पार पाडण्यासाठी नागरिक, व्यापारी वर्ग, सामाजिक कार्यकर्ते, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी व युवक मोठ्या संख्येने सहभागी झालेत. या घटनेबद्दल परिसरात हळहळ व्यक्त होत असून दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विसरवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान वीर आदिवासी ब्रिगेडचे संस्थापक प्रमुख स्वर्गीय जयेश राजू भील यांच्या हत्येप्रकरणी समस्त आदिवासी समाज विसरवाडी परिसरातर्फे जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात घटनेची सीबीआय चौकशी व्हावी, दोषींना जलदगती न्यायालयातून फाशीची शिक्षा व्हावी, तसेच मयताचे भाऊ अक्षय राजू भील यांच्यावर दाखल करण्यात आलेला खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी विसरवाडी पोलीस ठाण्यात विसरवाडी परिसरातील आदिवासी समाज बांधव संघटनेचे पदाधिकारी यांनी निवेदन देऊन निषेध व्यक्त केला. कायदेशीर कडक शासन करण्याची मागणी केली.
विसरवाडी पर परिसरातील समस्त आदिवासी समाजातर्फे सहाय्यक निरीक्षक साहेब विसरवाडी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की दिनांक सोळा सप्टेंबर रोजी नंदुरबार शहरामधील जे आदिवासी ब्रिगेड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष जयेश वळवी यांचा जो हत्याकांड झालेला आहे, या घटनेचा पूर्ण आदिवासी समाजामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. पूर्ण संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्रात नव्हे पूर्ण देशामध्ये या घटनेचा आदिवासी समाजामध्ये संतापाची लाट उसळलेली उसळलेली आहे. आणि सदर जो आरोपी आहे या आरोपीला शासन प्रशासनाने फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून फाशीची शिक्षा दिली पाहिजे, कारण त्याने एक सामान्य व्यक्ती नव्हे तर आदिवासीचा नेतृत्व करणारा जो तरुण होता, ज्याचं देशभरात नाव होतं, अशा व्यक्तीचा खून केलेला आहे आणि तो जाणीवपूर्वक केलेला आहे. आणि ही फक्त आ, नंदुरबारचे पोलीस प्रशासन म्हणते की ही घटना आपसात वाद झालेली आहे. ही घटना आपसात वाद होऊन घडलेली नाही. ही घटना पूर्ण नियोजित द्वेष भावनेने झालेली आहे. आदिवासीचं नेतृत्व करणारा जो तरुण होता, आदिवासी समाजाला कमजोर करण्यासाठी आणि समाजाला दहशतीचा संदेश देण्यासाठी ही हत्या झालेली आहे. त्यामुळे या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही संपूर्ण आदिवासी समाजाची मागणी आहे. आणि जर तसं झालं नाही आणि येनकेन प्रकारे तोच आरोपी सुटून बाहेर आला तर समाज समाजाला माहिती आहे की आपलं संरक्षण कसं करावं. आणि या अशा या अशा नालायक लोकांना समाज न्याय शिकवल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, Navapur Express News, Visarwadi.